नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे निलेश बढे आणि हा व्हिडिओ आहे केळी बागांचं थंडीपासून संरक्षण. हिवाळा त्याच्या मध्यावरती आलेला आहे आणि थंडीची चाहूल हळूहळू सुरू झालेली आहे आणि त्याचबरोबर केळी बागायतदार शेतकऱ्यांची चिंता जी आहे ती वाढली आहे. कारण चिंता वाढायचं कारणही तेच आहे, दिवसाचं तापमान वाढते आहे आणि रात्रीचं तापमान जे आहे त्याच्यामध्ये घट आपल्याला दिसून येत आहे. ही घट जी आहे म्हणजे कमाल तापमान आणि किमान तापमान, किमान तापमान ज्यावेळेस पंधरा अंशाच्या खाली जातं ते जे तापमान आहे ते केळी बागांसाठी खूप विचित्र आणि हानिकारक असं तापमान असतं. म्हणजे आपण ज्याला थंडी म्हणू, जी थंडी पडते आणि ज्यावेळेस तापमान हे पंधरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं त्यावेळेस ही एक धोक्याची निशाणी असते सर्व केळी बागायतदार शेतकऱ्यांकरता. अशा वेळेस अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्या केळी बागा आपल्याला सुव्यवस्थित ठेवता येईल. ज्या केळी बागा छोट्या आहेत, साधारणतः ज्यांचं वयोमान म्हणजे लागवडीपासून चौथा महिना सुरू आहे किंवा त्यापेक्षा आधीच्या स्टेजमध्ये आहे, अशी एक केळी, अशी एक केळीची बाग, किंवा ज्या केळी बागा निसवण्याच्या अवस्थेमध्ये आहे किंवा निसवून निसवण झालेली आहे अशा केळी बागा, अशा प्रकारे आपल्याला दोन प्रकारामध्ये विश्लेषण करता येईल. ही जी केळी बाग आहे ही साधारणतः दोन महिन्याच्या आसपास असावी. अशा केळी बागांमध्ये काय केलं पाहिजे थंडीपासून संरक्षण मिळवण्याकरता, आणि ज्या केळी बागा मोठ्या असतात, ज्या निसवलेल्या असतात त्यामध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं. या छोट्या केळी बागांची किंवा मोठ्या केळी बागांची आपण म्हणू शकतो, केळी बागांची जी इम्युनिटी जी आहे ती इम्युनिटी जर चांगली असेल तर केळींवरती थंडीचा प्रादुर्भाव होत नाही. केळीचा केळी ज्यावेळेस थंडीच्या कालावधीमध्ये येते त्यावेळेस त्याच्यावरती दोन प्रकार येतात. एक करप्याचा प्रादुर्भाव पण असतो, त्याचबरोबर चरक्याचा पण प्रादुर्भाव असतो. चरका म्हणजे काय, जसं उन्हाळ्यामध्ये सनबर्निंग होतं, ज्यावेळेस तापमान जास्त होतं त्यावेळेस पानं जळायला सुरुवात होतं, त्याच प्रकारे हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस थंडी जास्त पडतं त्यावेळेस पानं जी आहेत ती आपोआप वाळायला लागतात. त्याची सुरुवातसुद्धा खालूनच होते. वरचा शेंडा तुमचा कधीच पहिल्यांदा वाळणार नाही, त्याची पण सुरुवात खालूनच होते. पण ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला विभागता आल्या पाहिजे की आपल्या बागेत आलेला हा चरका आहे का करपा आहे. करपा असेल तर त्याच्यासाठी लाईन ऑफ ट्रीटमेंट अलग आहे आणि चरका असेल तर त्यासाठी लाईन ऑफ ट्रीटमेंट अलग आहे. तर सर्वप्रथम आपल्या ज्या बागांची इम्युनिटी आहे ती वाढवण्याकरता आपल्याला काय करावं लागेल. ती इम्युनिटी जर वाढवायची असेल आणि अशा बागांची म्हणजे या अवस्थेमध्ये जर तुमच्या बागा असतील दोन महिने, तीन महिने, चार महिन्यांपर्यंत, तर अशा परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये या केळी बागांना दिल्या गेले पाहिजे. त्यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता तुम्ही की कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे किती दिला पाहिजे, किती दिल्या गेलं पाहिजे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याबरोबरच आणखी एक महत्त्वाचा घटक आहे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा जर विचार केला तर पोटॅशियम जो घटक आहे नत्र, स्फुरद आणि पालाश यामधला जो पालाश जो आहे तो केळी केळीचं थंडीपासून संरक्षण करण्याकरता खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि ह्या कंडिशनला जर का तुम्हाला पोटॅश द्यायचा असेल म्हणजे भरपूरशा ह्याच्यातून देऊ शकता, पण माझं वैयक्तिक मत जे आहे त्यामध्ये मी तुम्हाला हे सजेस्ट करेल, केळी बाग लहान असू द्या किंवा मोठी केळी बाग असू द्या, या स्टेजमध्ये तुम्ही आयतं खायला देऊ नका. माझं आयतं खायला देऊ नका याचा अर्थ शब्दशः घेऊ नका. आयतं इन the sense मला हे म्हणायचं आहे की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम जे आपण देतो आहे दहा सव्वीस सव्वीस युरिया, चोवीस चोवीस झिरो, वीस वीस zero, D A P, urea आणि पोटॅश, अमोनियम सल्फेट आणि पोटॅश हे झाले तुमचे रेडीमेड खतं. जर का केळी बागांची एनर्जी जर खर्च झाली, जसं हिवाळ्यामध्ये जर आपण दोन पावलं चालले किंवा दोन किलोमीटर जर आपण चालत गेलो तर सुरुवातीला तुम्हाला थंडी वाटते, पण एक शंभर पावलं चालत गेल्यानंतर आतमधली जी ऊर्जा आहे ती बाहेर यायला लागते, आपल्याला आतून गरमी जाणवावं लागतं. त्याच प्रकारे जी काही वनस्पती आहेत त्या वनस्पतींसाठी सुद्धा हीच क्रिया लागू पडते. तर माझं म्हणणं आहे की त्यांच्या मुळा सक्षम करण्यासाठी, त्यांची आतमधून इम्युनिटी वाढवायसाठी तुम्हाला काय करता येऊ शकेल, तर अशा स्टेजमध्ये जितक्या जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला सेंद्रिय पदार्थ देता येतील किंवा सेंद्रिय घटक देता येतील तो देण्याचा प्रयत्न करावा. सेंद्रिय घटक जर तुम्हाला द्यायचे असतील तर त्यासाठी सोपा इलाज आहे, तुम्ही डिकम्पोस्टिंग बॅक्टेरियाचा यूज करू शकता, तुम्ही डिकम्पोस्टिंग कल्चरचा यूज करू शकता, त्याचबरोबर तुम्ही फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरू शकता, ॲझेटोबॅक्टर आणि रायझोबियम वापरू शकता, त्याचबरोबर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जे असतात त्याचासुद्धा वापर करू शकतात. रेडीमेड फॉर्ममध्ये दिल्यानंतर काय होईल की या झाडांची इम्युनिटी जी आहे ती कमी होते आणि जर तुम्ही नॅचरल फॉर्ममध्ये जर ह्या गोष्टी दिल्यात तर जमिनीमध्ये जो काही काडी कचरा वगैरे पडलेला आहे ज्याचं विघटन होणार आहे अशा गोष्टींचं विघटन व्हायला सुरुवात होते आणि झाडांची क्रियाशीलता वाढते आणि झाडांची जर क्रियाशीलता जर वाढली तर ऑटोमॅटिकली त्यांची इम्युनिटी वाढते. तर ही इम्युनिटी वाढवण्याकरता सेंद्रिय ज्या काही गोष्टी असतील, तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये ज्या गोष्टी करता येत असतील त्या गोष्टी तुम्ही करू शकता. याचबरोबर तुम्ही गोकृपा गोकृपा अमृत देऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही जीवामृतसुद्धा अप्लाय करू शकता, त्याचबरोबर तुम्ही स्लरीसुद्धा अप्लाय करू शकता. जर का तुमच्याकडे गोबर गॅसची स्लरी असेल किंवा शेणाची स्लरी असेल तर ती स्लरीसुद्धा तुम्ही देऊ शकता, जेणेकरून या ठिकाणी जास्तीत जास्त मायक्रोबिय मायक्रोबायल ॲक्टिव्हिटीज वाढतील आणि झाडाची जी स्ट्रेंथ आहे ती वाढेल. ह्या ज्या लहान बागा आहेत किंवा ज्या मोठ्या बागा आहेत त्यांची स्ट्रेंथ वाढवण्याकरता अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे सिलिका. सिलिका जर तुम्ही अशा झाडांमध्ये किंवा अशा अवस्थेमध्ये जर दिला तर झाडांची स्ट्रेंथ वाढते. झाडांची स्ट्रेंथ कशी वाढते? सिलिका दिल्यानंतर झाडाची जी पानांची जी जाळी आहे, पान आपण जे म्हणतो पान पातळ आहे आणि जाड आहे, तर पानांची जाळी वाढते, पानांमध्ये अजून गर्द हिरवा रंग येतो. तर आपल्याला एक नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट याच्यामध्ये सांगणार आहे, तो आहे पोटॅसिल, ज्याच्यामध्ये आहे दोघांचं कॉम्बिनेशन, ते म्हणजे पोटॅशियम आणि सिलिकॉन. आणि या दोघांचं मिश्रण असलेला एकमेव खत आज रोजी बाजारामध्ये उपलब्ध आहे, ज्याचं नाव आहे पोटॅसिल. स्वरूप ॲग्रोकेमिकल्स नाशिक यांचं हे प्रॉडक्ट आहे. हे जैविक अर्कापासून तयार केलेलं खत म्हणता येईल. ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये पण आहे. ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जर द्यायचं असेल तुम्हाला तर हजारी दहा किलो आणि लिक्विड फॉर्ममध्ये जर तुम्हाला द्यायचं असेल तर हजारी एक लिटर सफिशियंट आहे. हे अप्लाय केल्याच्या नंतर किंवा हे दिल्याच्या नंतर तुमच्या झाडाला पोटॅशसुद्धा उपलब्ध होणार आहे त्याच्यातून आणि सिलिकासुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि ह्या ज्या छोट्या बागा आहेत यांना ज्यावेळेस तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ह्या तिन्ही गोष्टी द्यायच्या आहेत तर शक्यतोवर ह्या पोंगे भरणीतून द्या, कारण ह्या बागांची हाईट जी आहे ती खूप लहान आहे. तर अशा अवस्थेमध्ये जेवढे काही बाग असतील त्यामध्ये तुम्ही याची पोंगे भरणी करून तुम्ही कॅल्शियम आणि मॅ कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर तुम्हाला देता येईल. कारण अशा प्रकारे पोंगे भरणीतून जर आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दिला तर तो शंभर टक्के झाडाला उपलब्ध होऊ शकतो. थंडीच्या कालावधीमध्ये अजून एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे पाण्याचं नियोजन. केळीच्या अवस्थेनुसार एक महिना, दोन महिने, चार महिने, आठ महिने, बारा महिने ज्या अवस्थेमध्ये केळी आहे त्या अवस्थेमध्ये त्या अवस्थेप्रमाणे तुम्हाला पाण्याचं नियोजन करायचं आहे. पाण्याचं नियोजन करताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. हिवाळ्यामध्ये म्हणजे आता थंडी सुरू झाली आहे, इथपासून तर जवळजवळ होळीपर्यंत, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात होळी येईल, होळी येईपर्यंत पाण्याची जी अवस्था आहे, साधा सोपा आहे, तुम्हाला त्याच्यावरती इलाज सांगतो की हे ड्रिप लाईन दिसते आहे, ह्या ड्रिप लाईनवरती हे दोन ड्रिपर आहेत. ह्या ड्रिपरची ओल ज्यावेळेस ह्याच्यावरती रिंग तयार होतात, हे एकमेकाला टेकले की तुम्हाला पाणी बंद करायचं आहे. जर का तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं तर थंडीचा प्रादुर्भाव तुमच्या बागेवरती जास्त जाणवणार आहे. त्यामुळे कायम वापसा कंडिशनला तुमची बाग ठेवायची आहे. ती कुठल्याही अवस्थेमध्ये असू द्या, त्याच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला पाणी द्यायचं आहे. केव्हाही ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेसही तुम्ही शेतात जाल त्यावेळेस तुम्हाला कायम तुम्हाला जमिनीमध्ये वापसा सापडला पाहिजे. बघू शकता, हा ही आहे वापसा कंडिशन. ह्या वापसाच्या अवस्थेमध्येच तुम्हाला कायम बाग ठेवायची आहे इथून होळी येईपर्यंत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुमची बागायती तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला वारारोधक लावणं गरजेचं आहे. आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा वारारोधकाचा वापर करतो, तसाच त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये सुद्धा वारारोधकांचा वापर करायचा आहे. वारारोधक अलग अलग प्रकारचे असू शकतात. या ठिकाणी यांनी गजराज गवत लावलेला आहे, नेपियर सुद्धा लावू शकतो, गजराज, नेपियर किंवा काही शेतकऱ्यांनी आता तुरीचा सुद्धा प्रयोग केलेला आहे. तुरीचे दोन तास लावलेले आहेत. नसेल शक्य होत तर तुम्ही मक्याचे सुद्धा दोन तास लावून ठेवू शकता. पण हिवाळ्यामध्ये म्हणजे ह्या कंडिशनला त्याची पूर्ण वाढ झालेली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता की त्याची जी वाढ आहे ती सहा फुटाच्या वर गेलेली आहे. तर जी थंड हवेला प्रति प्रतिरोध करण्याकरता हे जे वारारोधक लावलेलं आहे याचा खूप चांगला इफेक्ट थंडीपासून संरक्षणाकरता केळी बागांना होऊ शकतो. ज्या केळी बागा निसवलेल्या आहेत किंवा निसवायच्या अवस्थेमध्ये आहेत अशा केळी बागांमध्ये ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी शेतातून बाहेर जाता किंवा घरी जाता अशा वेळेस साधारणतः एका एकरामध्ये चार किंवा पाच ठिकाणी छोट छोट्याशा शेकोट्या कराव्या. त्या शेकोट्यांवरती कडुलिंबाचा पाला टाकावा आणि त्याचा धूर जो आहे तो धूर ह्या बागेमध्ये पसरेल अशी व्यवस्था करायला हवी. डेन्सिटी इफेक्टमुळे तुम्ही बरेच वेळा बघत असाल, सकाळी जर तुम्ही लवकर उठले आणि पाहिलं, खेड्यापाड्यांमध्ये जर तुम्ही लक्षात घेतलं तर ज्या ठिकाणी आजही धुरी म्हणजे चुलीचा वापर होतो त्या ठिकाणी जर तुम्ही लक्ष म्हणजे नीट लक्ष देऊन जर ऑब्झर्व केलं तर तुम्हाला दिसेल त्या घरांच्या भोवती किंवा त्या पटांगणामध्ये धुराचा एक थर तयार होऊन जातो, एक लेयर तयार होऊन जाते. तशाच प्रकारची लेयर ह्या केळी बागांच्या वरती तयार होईल ज्यावेळेस तुम्ही इथे शेकोट्या पेटवून धूर करसाल. साधा धूर सुद्धा तुम्ही करू शकता, पण कडुलिंबाचा पाला टाकण्याचं कारण असं की त्याच्यामधून जो घटक मिळणार आहे तो अझाडिरॅक्टिन, आणि अझाडिरॅक्टिन हे एकमेव सर्वोत्कृष्ट असं बुरशीनाशक आहे जे करप्यापासूनही करप्यापासूनही तुमच्या केळी बागांचं संरक्षण करू शकतं. ज्यावेळेस ह्या धुराची लेयर या केळी बागांच्या वरती तयार होते त्यावेळेस थंड हवा जी आहे ती त्या धुराच्या वरती राहते आणि खालचं जे तापमान आहे ते बऱ्यापैकी कमी राहतं. हा जो तापमानाचा जो फरक आहे यामुळे सुद्धा तुमच्या केळी बागांचं तुम्ही संरक्षण करू शकता. ज्या ठिकाणी केळी निसवलेल्या आहेत या परिस्थितीमध्ये निसवलेले आहेत किंवा माल पन्नास टक्के तयार झाला आहे, साठ टक्के तयार झाला आहे किंवा दोन चार आठ दिवसामध्ये द्यायचा आहे, अशा ठिकाणी केळींच्या घडांवरती तुम्ही शकता. त्यासाठी आमच्याकडे होमिओपॅथीमध्ये सिलिकाचं औषध उपलब्ध आहे, त्याचा सुद्धा तुम्ही केळीच्या घडांवरती वापर करू शकता, जेणेकरून एक प्रकारचं प्रोटेक्शन त्या घडाला मिळतं किंवा त्या प्रत्येका इंडिव्हिज्युअल केळाला मिळतं. कारण ज्यावेळेस तुम्ही सिलिका देता, झाडाला द्या किंवा फळांना द्या, त्याची स्ट्रेंथ वाढणार. म्हणजे त्याचबरोबर जर का तुम्हाला शक्य असेल, कारण प्रत्येकाला ती गोष्ट शक्य होत नाही म्हणून मी हा शब्द प्रयोग करतोय, शक्य असेल तर शक्य असेल तर याला स्कर्टिंग बॅगचा वापर करावा. स्कर्टिंग बॅग जे आहेत त्या आज बाजारामध्ये दोन तीन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. साधारणतः तीन रुपयापासून तर पाच रुपयापर्यंत एका बॅगची किंमत जाते. त्या <clears throat> तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ती विकत घेऊन त्याच्यावरती स्कर्टिंग बॅग लावू शकता किंवा किंबहुना ती लावली गेली पाहिजे. मी शक्य होईल, शक्य असेल तर हा शब्द प्रयोग का करतोय? आजच्या परिस्थितीचे केळीचे जर भाव तुम्ही जर पाहिले तर अशा भावाच्या परिस्थितीमध्ये पुढे काय होईल, आपल्याला काय भाव मिळतील हे सांगता येऊ शकत नाही, हे निश्चित नाही, आज आपल्या हाती नाही आहे केळीचा भाव. आणि तो जर का व्यवस्थित दर तुम्हाला मिळाला नाही, पाचशे सहाशे सातशे असे जर दर राहिले आणि तुमचा जर खर्च केळी उत्पादनाचा जर तुमचा खर्च वाढला तर तो केळी परवडत नाही. त्यामुळे तुम्ही नैसर्गिक प्रोटेक्शन सुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला त्याचं चांगलं प्रोटेक्शन करायचं आहे तर तुम्ही त्याला स्कर्टिंग बॅग सुद्धा लावू शकता. हा ऐच्छिक विषय आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय, ज्या तुमच्या ड्रीप लाईन आहेत, म्हणजे <clears throat> ज्या ठिकाणून आपण पाणी देतो आहे ड्रीपनी, त्या नळीच्या पट्टीवरती जर का तुम्ही बेड केलेले असतील तर अतिउत्तम, बेड नसतील केलेले तरी ज्या ठिकाणी तुमचं ड्रिपर आहे त्या ड्रिपरवरती तुम्ही काडी कचरा याचं आच्छादन सुद्धा करू शकता. ज्यांचं मल्चिंग केलेलं आहे ते चांगलंच आहे, पण जर का तुम्ही मल्चिंग केलेलं नसेल तर तुम्ही त्याच्यावरती काडी कचऱ्याचं आच्छादन सुद्धा करू शकता. ते सुद्धा मल्चिंग सारखंच काम करतं. आता आच्छादनासाठी तुम्ही काय काय वापरू शकता? आजच्या घडीला बऱ्याचशा शेतांमध्ये सोयाबीन तयार झालेलं आहे. विदर्भामध्ये सोयाबीनचं कूट जे आहे, सोयाबीनचं जे कुटार आहे ते सुद्धा तुम्ही आच्छादन म्हणून वापरू शकता. बऱ्याचशा ठिकाणी मक्याचं उत्पादन घेतलेलं आहे, मक्याचा चारा खूपशा ठिकाणी वाया जातो. ज्या ठिकाणी हा शेत ज्या शेतकऱ्यांचा हा <clears throat> ज्या शेतकऱ्यांचा मक्याची कुट्टी जी आहे ती वाया जाते आहे, अशा ठिकाणी त्या कुट्टीचा वापर सुद्धा तुम्ही आच्छादन म्हणून करू शकता.